पाटलांच्या रॅलीला सुरुवात झाली आहे. पुण्याच्या सारसबाग परिसरामधून त्यांची ही शांतता रॅली सुरू झालेली आहे. या रॅलीमध्ये पुणेकरांसह शेकडो मराठा आंदोलक सहभागी झालेले आहेत. पुण्यामधली ही थेट दृश्य मनोज जरांगे यांच्या रॅलीची आपण पाहतोय. जरांगेंच्या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे. हजारो मराठा आंदोलक रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. सूरज कसबे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. सूरज, मनोज जरांगेंची रॅली सुरू झालेली आहे, कसा प्रतिसाद पाहायला मिळतोय पुण्यात? सूरज, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला पुणेकरांनी उदंड असा प्रतिसाद दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या जनजागृती व शांतता रॅलीचा आज पाचवा टप्पा. तृप्ती.
काही तांत्रिक कारणामुळे सूरज यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र ही पुण्यातली थेट दृश्य आता मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीची आपण पाहतोय. पुण्यातल्या सारसबाग परिसरामधून रॅलीला सुरुवात झालेली आहे. रॅलीपूर्वी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. पुणेकरांसह शेकडो मराठा आंदोलक रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. सारसबाग परिसरामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे.